छत्रपती संभाजीनगरमधील एका सतरा वर्षीय मुलीची काय आहे अभिती? हॉस्टेलमधून पळून गेल्यावर मुलीवर मदतीच्या बहाण्याने चार जिल्ह्यात चौघाकडून अत्याचार केला. आईवडिलासोबत वाद झाल्याने रागाच्या भरात छत्रपती संभाजीनगरमधील हॉस्टेल हॉस्टेलमधील सोडून पळून गेलेल्या एका सतरा वर्षीय मुलीवर चार जिल्ह्यात चार तरुणांनी मदतीच्या बहाण्याने अत्याचार केले. तिच्यासोबत घडलेल्या घटने घटनेची करुण कहाणी तिने पोलिसांना सांगितली. पुढे पोलिसांनी त्या चार नराधमांना अटक केले का? नेमकी काय आहे त्या अल्पवयीन मुलीची आपबीती, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अंकुश गवळी, आपण पाहत आहात संवाद मराठी न्यूज. नीट परीक्षेची तयारी करणारी बाहेरगावची सतरा वर्षीय मुलगी छत्रपती संभाजीनगर शहरात खाजगी हॉस्टेलमध्ये राहते. अभ्यासाच्या तणावातून तिच्या आईवडिलांसोबत वाद होतात. त्या रागातून ती तीस नोव्हेंबर रोजी हॉस्टेलमधून पळते. मुलीशी संपर्क न झाल्याने आईवडिलांनी शहरात धाव घेतल्यावर ही बाब उघडकीस येते. त्यानंतर वेदांतनगरचे निरीक्षक प्रवीणा यादव यांची भेट घेतात. या यादव यांनी तात्काळ अपहरणाचा गुन्हा दाखल केला. तांत्रिक तपासात मुलगी पुण्यात असल्याचे कळताच पथकाने जाऊन तिला ताब्यात घेतले. चौकशीत तिने पळून जाण्याचे कारण सांगत तिच्यासोबत झालेल्या अत्याचाराची धक्कादायक बाब तिने पोलिसांना सांगितली. त्यानंतर पुढे हॉस्टेल सोडल्यावर तरुणी सर्वप्रथम परभणीला गेली. तिथे रेल्वे स्थानकावर तिला प्रदीप नावाचा मुलगा भेटला. त्याने राहण्याची राहण्यासाठी जागा देण्याचे आमिष दाखवून त्याने अत्याचार केला. प्रदीप नावाच्या आरोपीने तिला पुसद येथे सोडले. पुसदला ओळखीच्या असलेल्या रोहितने पुढे जाण्यासाठी मदत करण्याच्या बहाण्याने अत्याचार केला. ती त्यानंतर नाशिकला गेली. तेथेही पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या निखिलसोबत त्याची तिची भेट झाली. त्याने तिला जेवण, राहण्यासाठी पैसे देण्याच्या बहाण्याने अत्याचार केले. पीडितानंतर पुण्याला गेली. तेथे एका टेक टॅक्सी चालकाचे चालक समाधान नावाच्या मुलासोबत तिची भेट झाली. त्याने तिच्यावर अत्याचार केले. शहर सोडताच मुलीने मोबाईल बंद केला. त्यामुळे पोलिसांनी तिला शोधण्यात पोलिसांना तिला शोधण्यात अडचण येत होत्या. ती आरोपीच्या मदतीने वेगवेगळे सिम कार्ड खरेदी करून ठराविक वेळी मोबाईल सुरू करत असल्याचे लक्षात येताच पोलिसांनी लोकेशनच्या आधारे तिचा पुण्यात शोध घेतला. पुढे कुटुंबाला तिने सापडल्यानंतर कुटुंबाने कुटुंबाला पोलिसांनी सुपूर्द पण केले. सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या वेदांतनगर पोलिसांनी मुलीला शोधल्यानंतर स्वतः मुलीनेच ही धक्कादायक माहिती दिली. त्यानंतर तीन पथकाच्या मदतीने वेदांतनगर पोलिसांनी समाधान शिंदे, पुणे, निखिल वागळे नाशिक, प्रदीप शिंदे परभणी, रोहित ढाकरे पुसद चारही नराधमांना पोलिसांनी ताब्यात घेतले व त्यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. मंडळी, कल्याणमध्ये पण तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर चार नराधमांनी बलात्कार करून हत्या केली. नराधमांना पोलिसांनी अटक आता अटक आहेत, त्यांच्यावर कठोर कार्यवाही व्हावी जेणेकरून परत असे कृत्य होणार नाही अशी पण नागरिक मागणी करीत आहेत. मंडळी, आप अल्पवयीन मुलीच्या हतबलतेचा गैरफायदा घेणाऱ्या नराधमांना कुठली शिक्षा झाली पाहिजे? आपली प्रतिक्रिया कमेंटमधून कळवा. सोबतच संवाद मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.